कालवण केलंय, इकडं केलंय सुक्कं. सुक्कं पण मस्त दिसतंय. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता मी लागलेली आहे स्वयंपाक करायला आणि तुम्हाला माहीत आहे रुपालीने व्हिडिओ एक टाकलेला आणि त्याच्यामध्ये तिने सांगितलं की गावाकडचे लोक येणार आहेत किंवा सासूबाई वगैरे येणार आहेत. तर सासूबाई तर नाही आले आमच्या गावाकडनं, पण दुसरे आमचे रिलेटिव्ह जे आहेत ते आलेले आहेत गावावरनं. तर आता माझं चाललेलं आहे स्वयंपाक, स्वयंपाक करायला लागलेली आहे आणि आज चिकन वगैरे बनवलं आहे, सुक्कं वगैरे बनवलेलं आहे आणि छान सुक्कं दिसतंय, दिसतात छान, म्हणजे दिसतात छान दिसतंय आणि टेस्टला पण खूप छान झालं होतं. कालवण पण झालं आहे, भात झाला आहे आणि आता भाकरी करायची आहेत. तर आता भाकरी करून घेते मी. तर दोन तीन दिवस काय व्हिडिओ मी पोस्ट नाही केला, काय नाही केला, कारण माझी मनस्थितीच नव्हती. आज पण माझा थोडासा मूड ऑफच आहे आणि का कशामुळं ते काय मला सांगता नाही येत, पण कधी कधी असं वाटतं ना की आपल्याला नाही का थोडंसं अस्वस्थ वाटतं. काही काही असतात ज्या आजूबाजूच्या घडणाऱ्या घटना असतात त्याच्यामुळे म्हणा किंवा काही पण असतं की त्याच्यामुळं मूड ऑफ असतं. मूड ऑफला काही आपल्याला हे नसतं. जर मोठं जर काही कारण असेल तर मग तर ऑफच असतं दोन चार दिवस. तरी किती पण मनाला नाही लावून घेतलेल्या जरी गोष्टी असेल तरी पण ते लागतातच मनाला. आपण आतलं आपण एक माणूस आहे, देव नाही आहे. जरी विचार केला की आपण कोणती गोष्ट मनाला नाही लावून घ्यायची तरी पण तरी काही आता सिच्युएशन चालेल आणि घरातलं खूप खूप म्हणजे खूप टफ असं वातावरण आहे घरामध्ये, अवघड असं आहे. आणि तिथं तुम्हाला माहितीच आहे कशामुळं काय ते. जरी नसेल माहिती तरी आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते जेणेकरून तुम्हाला समजेल. कारण एक प्रत्येक गोष्ट आम्ही तुमच्यासोबत शेअर करते करत आलेलो आहे, मोठी असो छोटी असो कोणती पण असू दे, ती गोष्ट तुमच्यासोबत शेअर करत आलेलो आहे. पण सध्याचं गुंतागुंतीचं वातावरण असं आहे आणि त्याच्यामध्ये काही जास्त बोलता पण येईना आणि काहीच नाही करता येते, कारण ह्या सगळ्या नाजूक गोष्टी आहेत. पण आपण जर विचार करायचा म्हटलं ना तरी आता आता स घरातलं सगळं वातावरण जे आहे ना ते खूप हे आहे. म्हणजे एक म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, काय सांगता पण येईना मला, काय बोलता पण येईना. आणि ह्याच्यामध्ये मी कसं बोलू, काय बोलू, कारण घर एवढ्या छोट्या छोट्या गो म्हणजे एवढी मोठी गोष्ट आहे ती नाही सांगू शकत याच्या सोशल मीडियावर वगैरे. पण तरी पण कधी ना कधी तुम्हाला ते कळणारच आहे. पण आता सध्या गरमात गरम आहे, त्याच्यामुळं मग ते नाही करता येत आणि ते मूड अप त्याच्यामुळंच आहे. तर तुम्ही म्हणाल आता स्पष्ट बोला, असं बोला, तसं बोला, तर एवढं काय स्पष्ट बोलता येणार नाही आहे मला, पण तुम्ही समजून घ्या याच्यामध्ये. तर नातं जेव्हा टिकतो ना, त्याचं मूळ जे कारण असतं नातं टिकवायचं आणि बिघडवायचं पण, त्याचं मूळ कारण असतो स्वभाव. स्वभाव जर आपला चांगला असतो, जर दुसऱ्यांना समजून घेणारा असला, आपल्या जोडीदाराला समजून घेणारा असला, तर मग ते नातं नातं टिकतंच आणि त्या स्वभावावर माणूस प्रेम करायला लागतो. पण जर नात जर स्वभावच त्याच्या उलट असला तर ते नात नातं जे ते टिकतच नाही. बरेचदा असं होतं ना की सौंदर्यावर माणूस प्रेम करायला लागतो. सौंदर्य हे काही दिवसांचं असतं. एखादा आता आपण असं धरूया, एखादा माणूस भरपूर असं किंवा एखादी स्त्री भरपूर अशी सुंदर आहे, पण तिचा स्वभाव व्यव व्यवस्थित नाही आहे किंवा तिचं बोलणं चालणं व्यवस्थित नाही, तर त्याच्यावरती कोण प्रेम करेल ना? सौंदर्यावरती प्रेम राहत नाही. स्वभाव महत्त्वाचा असतो. एकमेकांना समजून घेतलं तर ते नातं कवर पण टिकून राहतं, शेवटपर्यंत टिकतं. आणि जर सुंदर असून सुंदरतेला कोण चाटतं तेव्हा? अजिबात नाही. सुंदरता ही एक बाह्य ही आहे, भाव बाह्य सौंदर्याला महत्त्व नसतं, आंतरिक सौंदर्याला जास्त महत्त्व असतं. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की स्वभाव महत्त्वाचा असतो आणि एकमेकांना समजून घेणं महत्त्वाचं असतं. आपल्या स्वभावामुळे दुसऱ्यांना त्रास होत असेल तर तो स्वभाव काय कामाचा आणि कोण राहणार अशा स्वभाव, अशा विचित्र स्वभावाच्या माणसांबरोबर, बरोबर. आणि अगोदरचे लोक होते ते की कसा स्वभाव असू दे की काही असू दे, पण ते नातं टिकवण्यासाठी एकत्र राहत होते. पण आजकालच्या जमान्यात असा नाही आहे. आजकाल स्वभाव पण इम्पॉर्टंट पाहिजे, सोबत पैसा पाहिजे, सोबत म्हणजे समंजस पाहिजे. हे असतं मुलांचं मुलींचं, कारण हेच टिकतं शेवटपर्यंत. स्वभाव चांगला नसला तर मग तिथं एकमेकांचं जीव गुदमरायला लागतो. असं वाटतं की कधी आपण सुटून जाऊ, बरोबर, कधी आपण या नात्यातून मोकळं हो. तसंच काहीसं असतं. आणि नात्याचा शेवट मला वाटतं त्याच्यामुळंच होतं. त्याच्यामुळे ना आपला स्वभाव आपल्यामुळं दुसऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे, हे वेळच्या वेळी चेक केलं पाहिजे की आपल्यामुळं तुझ तुला त्रास तर नाही ना होत, हे चेक केलं पाहिजे. आता बरंचदा माझं बोलणं असं वाटत असेल की हे काय बडबड करते काय आहे, पण जे सत्यता आहे ती याच्यावरच आहे. <laughs> जे मी जे आता मी जे बोलते ते काही लोकांना पटत असेल, काही लोकांना नसेल, काही लोकांना असं वाटत असेल अरे ही काय बडबड कर बडबड चालली काय माहिती. पण सध्या तरी हे असंच चालू आहे. ज्याला समजलं असेल त्याला समजलं असेल, ज्याला नसेल त्याला त्याला नसेल. पण आता सध्या जी चालू आहे आमच्या भाऊजींचं म्हणा किंवा काय म्हणा, तर नात्याला शेवटचा चान्स हे द्यायला पाहिजे होता, पण तो काय नाही आहे सध्या पॉसिबल असं वाटतंय खरं, पण आता बघूया की म्हणजे नाहीच आहे सध्या, हे पॉसिबल नाही आहे. नात्याला शेवटचा चान्स देणं एकीकडनं होते प्रयत्न आधीपासून आणि दुसरीकडनं तेवढे प्रयत्न काय होत नव्हते, कारण नात्यामध्ये नातं जर टिकवायचं असेल ना दोन्हीकडनं प्रयत्न करणं गरजेचं असतं. पण जेव्हा एक माणूस दुसऱ्या माणसाच्या मनातून उतरतो तेव्हा ते नातं संपण्याचं जमा असतं. कारण आपण आहे ना हे अचानक होत नाही, हे ना खूप वर्षापासून, खूप महिन्यापासून, खूप दिवसापासून छोटे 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 जे हे असतात ना त्याच्यातून हे निर्माण होतं. ती व्यक्ती ना त्या माणसापासून लांब व्हायला लागलेली असते, पण आपल्याला ना कळत नाही. आपल्याला असं वाटतं की अरे अचानक काय झालं. अचानक कोणतीही गोष्ट होत नाही. अचानक त्या व्यक्तीलाच माहीत असतं, त्या व्यक्तीने विच जी व्यक्ती सोडून जात असते त्या व्यक्तीला माहीत असतं, ज्या व्यक्तीने निर्णय घेतलेला असतो की आता बास, आता सहन नाही करायचं, त्या व्यक्तीला माहीत असतं की तिने किती काय काय सहन केले किंवा काय काय तिच्या गोष्टी मनात आहेत किंवा काय काय तिला त्रास झाला हे तिला माहीत असतं, दुसऱ्या व्यक्तीला माहीत नसतं. आणि ती जेव्हा त्याला समजावून सांगत असते तेव्हा तिला त्या व्यक्तीला त्या व्यक्तीचं म्हणणं खरं नसतं, नाही ना मी असं नाही आहे, मी तसं नाही आहे, आणि ते कोणालाच नाही खरं वाटत. फक्त ती एक ती व्यक्ती जिने त्रास भोगला, जिने त्रास सहन केला त्या व्यक्तीला माहीत असतं. पण आता ती व्यक्ती पण कंटाळलेली आहे आणि सगळंच झालेलं आहे, तर त्याच्यामुळे आता दुसऱ्याकडनं प्रयत्न करून काहीच उपयोग नाही आहे. दुसरीकडनं दुसरी साईड जी आहे ती आत्ता प्रयत्न करते की नाही आता आपलं आपण हे केलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे. पण आता ती दु अगोदरची व्यक्ती जी आहे ती तिकडची व्यक्ती जी आहे ती असं नको आहे आता, बास आता सहन नाही करायचं, जेवढे दिवस झाले सहन केलं आता तेवढं बास झालं असं होते. त्याच्यामुळे ना जितक्या तितकं जेव्हा जेव्हाची तेव्हाच लगेच ते हे झालं पाहिजे, शॉर्ट ऑफ झालं पाहिजे काय आहे इश्यूज वगैरे, एकमेकांना समजून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. हे मी पहिल्यांदा तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये ह्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, तेच आत्ता पण सांगते. कारण आपण आपला स्व आपला स्वभाव आपल्याला छान वाटतो, आपल्या घरच्यांना छान वाटतो, पण समोरच्या व्यक्तीला चांगला वाटतो का, समोरच्या व्यक्तीला तो त्रासदायक तर नाही ना, हे सारखं तपासून बघितलं पाहिजे. कारण सब एक स्वभाव हा सगळ्यांचा सारखा नसतो, वेगवेगळा स्वभाव आहे, त्याच्यामुळं एकमेकांच्या स्वभावाचा एकमेकांना त्रास होऊ शकतो कुठे ना कुठे. आता हे जन्मापर्यंत नातं म्हणजे आयुष्यभर जर नातं टिकवायचं म्हटल्यानंतर ते थोडंफार त्रास, भांडणं हे सगळीकडे होतच असतात, पण तरी पण समजून घेणं महत्त्वाचं आहे. एकमेकांना हे नाही केलं पाहिजे, ग्राह्य नाही धरलं पाहिजे, गृहीत नाही धरलं पाहिजे की ती व्यक्तीला नाही, ती असंच आहे, ते तसंच आहे, असं नाही केलं पाहिजे, नाहीतर आपल्याला पुढं जाऊन आपल्याला त्रास होऊ शकतो. आणि जेव्हा मग वेळ निघून जाते ना तेव्हा प्रयत्न करणं काहीच उपयोगाचं नसतं वेळ निघून गेल्यानंतर. वेळ आहे तोपर्यंत प्रयत्न करा, करत राहिलं पाहिजे आणि नातं टिकवायला केलं पण पाहिजे. कोणताही कमीपणा न ठेवता, कमी कमीपणा न मनात ठेवता नातं टिकवायचं असेल तर. आणि कमीपणा म्हणजे मीच का नमतपणा घेऊ, मीच का पुढाकार घेऊ, मीच का आधी करू, मीच का हे, मीच का ते, असं केलं तर मग ते नातं नाहीच राहत. समोरच्याला ग्रांटेड धरणं खूप मोठी चूक ठरू शकते आणि ते ठरते सुद्धा. तर चला, भाकरी माझी करपलेली आहे, आवरते मी. झाला माझा स्वयंपाक, आता जेवायला बसायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेलच काय आहे ते नक्की ह्याचं सार. तर सध्याच्याला एवढाच व्हिडिओ. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye. या जेवायला सगळ्यांनी.